सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. आजचा विषय आहे Mallikechi shraddha. एकदा जेव्हा भगवान गौतम बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनारामात राहिले होते, तेव्हा एका गृहस्थाचा एकुलता एक मुलगा निधन पावला. त्यामुळे त्या गृहस्थाने आपला व्यवसाय व खाणेपिणे सोडून दिले. तो दररोज स्मशानभूमीत जाई आणि मोठमोठ्याने आक्रोश करी, विलाप करी, हे लाडक्या मुला तू कुठे आहेस, हे लाडक्या मुला तू कुठे आहेस, असे म्हणत होता. तो शोकग्रस्त पिता भगवान बुद्धाकडे आला आणि अभिवादन करून एकीकडे बसला. शून्य मनस्क, निर्विकार व आगमनाचे प्रयोजन न जाणणाऱ्या त्या अवस्थेकडे पाहून तथागत त्याला म्हणाले, तुझी अवस्था ठीक नाही, तुझे मनही स्थिर नाही. त्यावर तो गृहस्थ म्हणाला की त्याचा एकुलता एक प्रिय लाडका पुत्र मरण पावला असता त्याचे चित्त कसे स्थिर राहू शकेल? त्यावर तथागत म्हणाले, होय गृहस्थ, आपले प्रियजन दुःख, शोक, वेदना, व्यथा व कष्ट यास कारणीभूत होतात. तो गृहस्थ रागावून बोलला, असे कोण म्हणतो, असे कोण म्हणू शकतो? छे छे, आपले प्रियजन आपल्याला आनंद आणि सुख देतात. आणि असे बोलून भगवान बुद्धांच्या शब्दांचा धिक्कार करून तो रागाने उठला आणि निघून गेला. जवळपास काही अंतरावर काही जुगारी द्यूत खेळत होते. तो गृहस्थ त्यांच्याकडे गेला आणि श्रमण गौतमास आपली शोककथा आपण कशी सांगितली, त्यांनी त्यावर काय उत्तर दिले व आपण रागाने तेथून कसे निघालो हे त्यांना निवेदन केले. जुगारी म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे. आपले प्रियजन हे आपल्या आनंदाचे व सुखाचे उगमस्थान आहे. त्या गृहस्थाला ते जुगारी आपल्याच मताचे असल्याबद्दल खरे वाटले. हळूहळू ही गोष्ट पसरत पसरत राजाच्या दरबारापर्यंत जाऊन पोहोचली. राजाने त्याची पत्नी राणी मल्लिकेला विचारले की तुझे श्रमण गौतम म्हणतात की प्रियजन दुःख, शोक, वेदना, व्यथा व कष्ट यास कारणीभूत होतात.
त्यावर मल्लिका म्हणाली, जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे. मल्लिके, जसा एखादा शिष्य गुरुच्या प्रत्येक वचनाला होय बरोबर आहे असे म्हणून मान्यता दर्शवितो, तसेच श्रमण गौतम जे जे बोलतात ते जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे असे बोलून तू मान्यता दर्शवतेस, जा चालती हो, असे महाराज म्हणाले. तेव्हा मल्लिकेने नलिध्यान ब्राह्मणास पाचारण केले आणि सांगितले की भगवान बुद्धांकडे जा, आपल्या वतीने त्यांना शिर साष्टांग प्रणिपात कर, त्यांचे कुशल विचार आणि ते म्हणतात असे जे सांगितले जाते ते खरे आहे का याची चौकशी कर आणि जे जे बोलतील ते तसेच मला नीट सांग, अशी मल्लिका म्हणाली. राणीच्या आज्ञेच्या परिपालनार्थ ब्राह्मण निघाला आणि तथागतांकडे जाऊन त्यांना ते तसे बोलले की काय असे त्याने विचारले. त्यावर तथागत म्हणाले, होय ब्राह्मणा, हा पहा पुरावा. असं सांगून ब्राह्मणाला तथागत चार पुरावे सांगतात. त्यातला पहिला पुरावा, एकदा या श्रावस्तीत एका स्त्रीची माता मरण पावली असता ती शोकविव्हल होऊन वेडीसारखी ती रस्त्यातून भटकू लागली आणि माझी आई तुम्ही पाहिली का, माझी आई तुम्ही पाहिली का असे प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला विचारू लागली. दुसरा पुरावा, श्रावस्तीतील एका स्त्रीचा पिता, बंधू, भगिनी, पुत्र, कन्या व पती निधन पावले. शोकविव्हल होऊन ती वेड्यासारखी गल्लोगल्ली भटकायला लागली आणि आपले प्रियजन तुमच्यापैकी कोणी पाहिले आहेत का असे प्रत्येकाला विचारू लागले. तिसरा पुरावा, श्रावस्तीतील एका गृहस्थाची माता, पिता, बंधू, भगिनी, पुत्र, कन्या व पत्नी निधन पावली असता तोही शोकविव्हल होऊन वेड्यासारखा गल्लोगल्ली रस्तोरस्ती भटकू लागला आणि आपले प्रियजन कोणीतरी पाहिले असतील असे प्रत्येकाला विचारू लागला. आणखी चौथा पुरावा म्हणजे श्रावस्तीतील एक स्त्री आपल्या माहेरी गेली असता तिच्या माहेरच्या मंडळींनी तिला पहिल्या पतीपासून विभक्त करून तिला न आवडणाऱ्या दुसऱ्या कोणासोबत तरी तिचा विवाह करून देण्याचा विचार करत होते. तिने ही घटना तिच्या पतीस सांगितल्यावर त्याने तिच्या देहाचे दोन तुकडे केले आणि मग स्वतः आत्महत्या करून घेतली, जेणेकरून त्या दोघांचे एकत्र निधन व्हावे.
नलिध्यान ब्राह्मणाने सर्व राणीला यथातथ्य कथन केले. तदनंतर राणी राजाकडे गेली आणि म्हणाली, आपली एकुलती एक कन्या वजिरा आपणास प्रिय आहे काय? त्यावर राजा म्हणाला, होय प्रिय आहे. आपल्या लाडक्या वजिराला काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही? जर तिला काही झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार परिणाम होईल, असं राजा म्हणाला. राजा, मी आपणास प्रिय आहे काय? मल्लिकेने पती राजास विचारले. त्यावर राजा म्हणाला, होय प्रिय आहेस. मला जर काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही? जर तुला काही झाले माझ्या जीवनावर त्याचा फार परिणाम होईल, असा राजा उत्तरला. महाराज, काशी कोशल नागरिक आपणास प्रिय आहेत काय? होय, राजाने उत्तर दिले. जर त्यांना काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही? त्यावर राजा म्हणाला, जर त्यांना काही झाले तर त्याचा घोर परिणाम होईल, आणखी निराळे कसे बरे होईल? तर मग तथागत याशिवाय निराळे काही बोलले का? नाही मल्लिके. राजा पश्चाताप दग्ध स्वराने बोलला. भवतु सब मंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.